छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवडा कार्यक्रम राबवण्यात येतोय. त्याचाच एक भाग म्हणून आज भारतीय जनता पार्टी बोदवड तालुकातर्फे शहरातील बसस्टँड येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे. संपूर्ण परिसर स्वच्छ करण्यात आला आहे. शहरातील तहसील कार्यालय येथे वृक्षारोपण करण्यात आलंय. भाजपा बोदवड तालुक्यातर्फे चिखली शेवगा येथे वृक्षारोपण आणि प्रबोधनपर कार्यक्रम करण्यात आलाय. तसेच नाळगाव, निमखेडी आणि धोमखेडा येथे स्वच्छता अभियानासोबत वृक्षारोपण करण्यात आलंय. अभियानाचे संयोजक पंकजजी टिके, सहसंयोजक मयूरजी पाटील, सचिनजी जोशी, तालुकाध्यक्ष अमोलभाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या आनंदात विविध सेवा कार्य संपन्न करून मोदीजींचा जन्मदिवस साजरा करण्यात आला. यामध्ये मोठ्या संख्येनं पदाधिकारी एवं कार्यकर्त्यांनी सहभाग घेतलाय. सर्वांच्या सक्रिय सहभागामुळे हे अभियान यशस्वीरित्या पार पडलं. यावेळी तालुकाध्यक्ष अमोलजी देशमुख, राज्य परिषद सदस्य मधुकरभाऊ राणे, जिल्हा उपाध्यक्ष विजयभाऊ बडगुजर, जिल्हा सदस्य संतोष चौधरी, विक्रमसिंग पाटील, माजी जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर पाटील, तालुका सरचिटणीस परमेश्वर टिकारी, तालुका उपाध्यक्ष उमेश पाटील, तालुका उपाध्यक्ष सौ आशाताई सुधीर पाटील, अश्विनीताई भंगाळेताई, नगरसेवक तालुका चिटणीस भरतप्पा पाटील, पुंडलिक पाटील, संजय अग्रवाल, राजेंद्र लापसे, विजय चौधरी, मुरलीधर जंजाळ, धनराज सुतार तसेच विजय पालवे, बिहारीलाल आहुजा, नरेश आहुजा, राम आहुजा, राहुल माळी, जनार्दन चौधरी, मोहनजी देठे, सुधीर पाटील, जमीरुद्दीन मुसलमान, बशीरजी कंडक्टर, नामदेव दुशीर, मधुकर पारधी, विशाल तांगडे, जीवन माळी, गुणवंतराव गलवाडे, प्रशांत पाटील, दीपक जवरे, उमेश राजपूत तसेच इतर पदाधिकारी एवं कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, असं भाजपा सोशल मीडिया तालुका अध्यक्ष रोहित अग्रवाल यांनी कळवलंय.
वंदे भारतीय जनता पार्टीचा. मित्र, आज आपले कर्तव्यदक्ष प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा आज वाढदिवस असून आजच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण भारत देशामध्ये पार्टीने आदेश दिला आहे की फालतू कुठे पैसा खर्च न करता, बॅनरबाजीवर पैसा खर्च न करता आपण एक पूर्ण देशात स्वच्छता मोहीम राबवली पाहिजे की जेणेकरून ज्या ठिकाणी स्वच्छता आहे त्या ठिकाणी रोगराई येत नाही. हा मोदी साहेबांचा संदेश भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला दिला असून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सर्व ते त्याचं तंतोतंत पालन करताय. आणि आज या ठिकाणी आजच्या स्वच्छता मोहिमेला उपस्थित भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष अमोल भाऊ देशमुख, मधुकर भाऊ राणे, भरतप्पा पाटील, नरेंद्र भाऊ देशमुख, उपस्थित सर्व कार्यकर्ते, सर्वांचं नाव घ्यायला जास्त वेळ जाईल याच्यासाठी उपस्थित सर्व कार्यकर्ते आणि गावातील मंडळी, नागरिक, कार्यकर्ते उपस्थित राहिले, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
त्यानंतर मी विनंती करेन आपले कॅन्टोन्मेंट बस स्थानकाचे श्रीयुत सुमेरसिंग पाटील साहेब यांना की त्यांनी काय आपले विचार मांडावे. जवळ आहे, म्हणजे आवाज आला पाहिजे.
आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज या दिवशी आपले सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा वाढदिवस असल्यामुळे आज आपल्या बोदवड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी बोदवड बस स्टँड यांची आज बस स्टँडची साफसफाई करून आज स्वच्छतेचा त्यांनी एक नवीन मार्ग आपल्याला दाखवला आहे. आज सफाई करून आज स्वच्छतेचा नवीन मार्ग दाखवल्यामुळे आज जनतेमध्ये आज त्यांच्याबद्दल एक माणुसकी आणि एक स्वच्छता निर्मितीचा एक एक क्षण गेला आपल्या जनतेमध्ये. त्यामुळे आज आम्ही एस टी महामंडळातर्फे त्यांचे आभारी आहोत.
हा बिहारी दादा, आदरणीय आपले प्रवासी संघटनेचे माननीय अध्यक्ष श्री बिहारी काका आपलं मत मांडते.
आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस साजरा करत आहोत आणि हा वाढदिवस साजरा करत असताना स्वच्छता हीच देशसेवा हा त्यांनी अत्यंत महत्त्वाचा मूलमंत्र दिलेला आहे. आपण सर्व भारतीय जनता पक्षाने आपण सुरुवात केलेली असून ती बोदवडच्या बस स्थानकापासून सुरुवात केलेली आहे आणि स्वच्छता ही कशी असते ही भारतीय जनता पक्ष पार्टीच्या माध्यमातून व सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी तनाने मनाने व धनाने देखील स्वच्छ करून आपण ही दाखवून दिलेली आहे. आपण कर्तव्यदक्ष एक पक्ष आहोत. त्या निमित्ताने बोदवड बस स्थानकावर आपण सर्वप्रथम स्वच्छता दाखवून आपण सर्वांना एक संदेश दिलेला आहे की स्वच्छता कशी असते आणि कशी करावी. स्वच्छता केल्यानंतर तिची रोगराई तुम्ही पसरत नाही आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाचं जीवन, लहान आबालवृद्धांचं जीवन हे निरोगी राहते. त्यामुळे आपण हा पंच्याहत्तरवा वाढदिवस साजरा करताना कोणताही जल्लोष न करताना अतिशय शांततेनं, निरुपयोगी पैसा खर्च न करताना, चांगल्या उद्देशाने, चांगल्या मार्गाने.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.